मी पुण्याहून आलेलो आहे, माझ्याकडे तिकिटाला सध्या पैसे नाही.
हा. इकडे, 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 इकडे.
तुमचं तुम- तुमचं काय नाव?
तिकिटाला सध्या पैसे नाही. हनुमंत कदम. आता मजुराचं तर पैसेच नाही, मला तिकिटाला सध्या पैसे नाही.
पेक्षा
काय नाही आमचं त्या गुत्यावाल्याच पैसे शासनानं दिलं तर बाद झालं. कशाला मिळते, वाहून गेल्यास कोण देत आहे?
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आज आहे पंचवीस सप्टेंबर. कालपासून या ठिकाणी सध्या आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील पानवडे या ठिकाणी आणि या ठिकाणी कालपासून काल दुपारपासून अतिवृष्टी झालेली आणि त्या अतिवृष्टीनं घराची पडझड तर झालेली आहेच, पण शेतामधलं प्रचंड नुकसान शेतकऱ्याचं झालेलं आहे. आपण पाठीमागं पाहताय सर्व सोयाबीनच्या शेतामध्ये सर्व पाणी साचलेलं आहे आणि बऱ्याच जणांचं सोयाबीन वाहून गेलेलं आहे. तर काही शेतकरी आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. अं, काय तुमचं काय नाव?
मातम कदम.
अं, मातम कदम. तुमचं किती होतं सोयाबीन?
दोन एकर.
दोन एकर. काय परिस्थिती आहे सध्या सोयाबीन?
काय सगळं ढिगारे सहित काढून ठेवलेलं सगळं वाहून गेलं.
वाहून गेले.
हा.
अं, किती गट नंबर तुमचा?
पाचशे नव्याण्णव.
पाचशे नव्याण्णव. अं, तुमचा तुमचं नाव?
तानाजी बाबासाहेब कदम.
किती गट नंबर?
पाचशे अठ्ठ्याण्णव.
अं, काय तुमच्या सोयाबीनची काय परिस्थिती?
सोयाबीन काढलेलं समजाच वाहून गेलं.
कुठं तुमचं म्हणजे कॅमेरामन तिकडे तिकडून दाखवतो, तिकडून ते ह्याच्या पलीकडून तुमचं आहे
ही जी उसाला अडकलेलं आहे. हा, पलीकडून.
सोयाबीन काढलेलं सोयाबीन वाहून गेलं.
काढलेलं समजाच वाहून गेलं.
किती किती एकर होतं?
पंच्याहत्तर अरवत.
पंच्याहत्तर. बरं, अजून अं, मामा तुमचं तुमचं काय नाव आहे?
यादव माळे.
यादव माळी.
हम्म.
किती होतं सोयाबीन तुमचं?
माझं अडीच एकर होतं, त्यातला अर्धा एकर वाहून गेलं.
अर्धा एकर गेलं वाहून आणि बाकीचं ते पाणी
हां. हाय. पाणी नाही, पण ढिगारा ढिगारा भिजला.
ढिगारा भिजला, ढिगारा काढून ठेवलं, ढिगारा तेवढं राहिलं, बाकीचं वाहून गेलं.
हां.
कॅमेरामन दाखवा या ठिकाणी पावसाची तीव्रता. रोड रोडची साईड आहे, झाडाचं पुढाला पाहतोय आपण, रोड किती खसून गेलाय. दमाना दाखवा स्लो मध्ये जरा. त्यामुळे आपल्याला पावसाची तीव्रता आणि पाण्याची गती किती होती ही लक्षात येईल. त्यामुळं या क्षेत्रात आपण पाठीमागं पाहतोय सर्व सोयाबीनचं नुकसान झालेलं आहे. सोयाबीन बऱ्याच जण सोयाबीन वाहून गेले. आणखीन कुणाचं?
गोविंद बबन माने आमच्या घ्या. या ना, गोविंद बबन माने.
अं, अं, तुमचं किती एकर होतं?
अं, होतं दोन एकर होतं आपलं.
दोन एकर.
हा, गट नंबर आहे ते पाचशे आहे ब्याण्णव.
अं, काय परिस्थिती मग, अं, म्हणजे पाण्यात आहे का वाहून गेले का?
वाहूनच गेला ना, तालीला ढिगारा अडकला सगळा पाण्याचा.
तो शेतातून व-
ठोपर हा, शेतातून शेतातूनच अडकला. तिथं आहे शेतावर काय कोपरे नदीत, नदीत आहे कोपरे, चौका चौका तिथं.
तिकडं तिकडं दाखवा
हा, नदीलाच आहे, खेटूनच आहे.
नदीच्या अं, तिथं काठावर तिथपर्यंत गेलं वाहून ढिगारा.
हो होय हो होय. पाणी तर आहे, पाणी कुठं आहे?
अडकाला पुष्टी.
इथं आहे. आमचं शेत आहे अं, पलीकडं, पूर्ण पाणी ना गेला वाहून. हम्म.
तालीला अडकला ढिगारा अक्षरशः, वला चिक झाला पूर्ण. दोन एकर मध्ये.
आणखीन आणखीन कोणाचं आहे का? तुमचं काय नाव?
सुरेश दत्तात्रय कदम, सहाशे पाच गट नंबर. पूर्ण सोयाबीन ढिगारा बिव पूर्ण भिजून गेला आणि वाहत पण गेला पाण्याने त्या.
भिजला म्हणजे त्याचा डॅमेजच होणार.
डॅमेज, पूर्ण डॅमेज झाला ढिगारा तो. काहीच दोन एकर मधला.
किती किती एकर क्षेत्र? दोन एकर मध्ये
हं. पूर्णच खराब होऊन गेलं, बुरशी चालली त्याला सगळी.
एवढं हे तुमचं नुकसान झालंय, काय शासनाकडून तुमची काय अपेक्षा?
हम्म. काय नाही, आमचं त्या गुत्यावाल्याच पैसे शासनानं दिलं तर बाद झालं.
मग
आणि काय ते काहीच राहिलेलं नाही सोयाबीन मध्ये, सगळं आमचं सोयाबीन वाहून गेलं.
हा, गेलं सगळं, काय निकपाळी सुद्धा घालायची गरज राहिली, सगळं धुवून गेलं.
हे काढून टाकलेलं आहे मजुराचं तर पैसे
हे सगळं पैसे मिळावं एवढीच अपेक्षा.
मजुराचा मिळावं, बिया खताचा मिळावं, काय सगळं ते काय पुन्हा सालभर काय करावं.
हा, मजुराचाच मिळाल तर बास, बी खताचं नका का मिळाल.
आडतीहून उचल ही काही
कशाला मिळते, वाहून गेल्यास कोण देत आहे?
उचल कोण देणार आता?
आडात असलं तर पवऱ्यात येणार आहे ते.
शेतकऱ्याकडे असेल तर आडतीहून उचल तर भेटते.
हा, मिळाल. तिथं काहीच राहिलं नाही तर कसं
मग हे मजुराच मजुराचे पैसे दिलेत का नाही? काढलेले जास्त त्यांनी काढलेले
कुठलं द्यायला बरडून देता म्हणला होता.
कुठे द्यायला बटवून देणार.
हा, द्यायचं
बरडोलीवरती विकून द्यायचं होतं.
हा, मग विकून द्यायचं.
होत.
असं
आता ह्या का हा.
मी पुण्याहून आलेलो आहे, माझ्याकडे तिकिटाला सध्या पैसे नाही.
तुमचं तुमचं काय नाव?
तिकिटाला सध्या पैसे नाही. हनुमंत कदम.
अं, तुमचं किती आहे इथं शेत?
एक एकर आहे.
हा.
हो का, गुडघे इतकं पाणी आहे. आडवी पल्ली, आडवी पल्ली. आता मजुराचं तर पैसेच नाही, मला तिकिटाला सध्या पैसे नाही जायला पुण्याला.
अं, कुठं जायला? पुण्याला असता का तुम्ही?
हा, पुण्याला असतो मी. पुण्याहून येऊन मला परवडते का मला सांगा? नाही परवडत. आता ही मजुराचं पैसे देणं म्हणजे ही काय चेष्टा नाही.
आता मग पुण्याहून आला होता, हे क- काढायचं आणि हे विकून तिकिटाला पैसे घेऊन जायचं असं तुमचा विचार होता.
हा. हा मग ब- ब- हा मग जायला सध्या नाही, रुपा सध्या तुम्हाला सांगतो.
आता जायला पैसे नाहीत.
हो का,
दाखवू दे, दाखवू दे, दाखवू दे, दाखवू दे.
दाखवू द्या की, दाखवू द्या, दाखवू द्या की, काय पैसेच नाही ते.
नसल्यावर काय करणार?
तर इथं आपण शेतकऱ्याच्या अडचणी बघितल्या.
परिस्थिती बेकार आहे.
सगळ्या शेतकऱ्याचा व्यवहार, आर्थिक व्यवहार प्रपंच सोयाबीनवर भागत असतो आणि सोयाबीनचं या ठिकाणी शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. बऱ्याच जणांनी मजूर लावून काढून टाकलंय, पण ते काढलेले सुद्धा डॅमेज झाल्यामुळे त्याला अं, भाव भेटत नाही. आणि आता मजुराचे पैसे द्यायचे कसे ही त्यांच्या पुढे मोठा प्रश्न आहे.
माती ते काढलं गेलं ती ढिगार का ढिगार. सध्या पाण्यातच आहे ते, सगळं पाण्यात आहे, माती आलेली आहे त्याच्याबरोबर.
तर शासनानंही अतिवृष्टीचं तात्काळ अनुदान मंजूर करावं आणि तात्काळ द्यावं अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.